नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे आपलं यूट्यूब चॅनल ज्याचं नाव आहे Mohit motivated exam channel. आपण बघणार आहोत भरत शिक्षक भरतीची आलेली अपडेट. ती अपडेट कोणती आहे, चला तर मग सुरुवात करूया व्हिडिओला. लाखो रुपयात नरड आणि इतरांनी केला सौदा. सोमवारपर्यंत पोलिसांनी कोठडी तपासण्यात शिक्षण विभागाचे अनेक मासे गळाला लागणार. नागपूर. शिक्षक म्हणून कुठलाही अनुभव नसताना बनावट कागदपत्रांच्या आधारे पराग पुडके यांची मुख्याध्यापकपदी शालार्थ I D तयार करून लाखो रुपयांचा गैरव्यवहार केल्याप्रकरणी सदर पोलिसांनी आरोपी मुख्याध्यापक पुडके आणि शिक्षण उपसंचालक उल्हास नरडला अटक करून शनिवारी न्यायालयासमोर हजर केले. न्यायालयाने दोघांना सोमवार चौदा एप्रिलपर्यंत पोलीस कोठडी सुनावली असून तपास शिक्षण विभागातील अनेक मोठे मासे गळाला लागण्याची शक्यता वर्तविण्यात येत आहे. मुन्ना तुलाराम वाघमारे, अडतीस, राहणार पहाडी, तालुका लाखनी, जिल्हा भंडारा यांच्या तक्रारीवरून सदर पोलिसांनी आरोपी मुख्याध्यापक पराग पुडके आणि शिक्षण उपसंचालक उल्हास नरड यांच्याविरुद्ध कलम चारशे वीस, चारशे पासष्ट, चारशे अडुसष्ट, चारशे एकाहत्तर, चारशे बहात्तर, चारशे नऊ, एकशे वीस ब, चौतीसनुसार गुन्हा दाखल करून त्यांना अटक केली आहे. पराग पुडके यांना शिक्षणपदाचा अनुभव नसताना आणि त्यांनी कुठलेही शिक्षक म्हणून काम केलेले नसताना त्यांना थेट मुख्याध्यापक बनविण्यात आले. यात शासनाचा प पगार घेऊन ते फसवणूक करीत असल्याचे लक्षात आल्यामुळे वाघमारे यांनी या प्रकरणी तक्रार करून कारवाईची मागणी केली होती. या प्रकरणात शिक्षण विभागाचे उपसंचालक उल्हास नरड, भंडाऱ्याचे शिक्षणाधिकारी अधीक्षक, वेतन निश्चिती अधिकारी व इतर अधिकाऱ्यांनी लाखो रुपये घेऊन पुडकेचा शिक्षक व उपमुख्याध्यापक पदास मान्यता देऊन शालार्थ I D तयार करण्याचा आरोप करण्यात आला. या प्रकरणी सदर पोलिसांनी तपास करून गुन्हा दाखल करीत पुडके आणि नरड यांना बेड्या ठोकल्या आहेत. दरम्यान या प्रकरणात शिक्षण विभागातील आणखी कोणकोणते अधिकारी गुंतले आहेत याचा तपास सदर पोलीस करीत असल्याची माहिती सदर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस पोलीस निरीक्षक मनीष ठाकरे यांनी दिली आहे. तर ही होती शिक्षक भरतीबद्दल आलेली एक अपडेट. अशाच अपडेट बघण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, कॉमेंट्स करा आणि त्याचप्रमाणे व्हिडिओला जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत शेअर करा आणि त्याच आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.